नमस्कार. ज्या महिलांना घरकुल मंजूर झाला आहे त्या महिलांना आनंदाची बातमी, कारण 50,000 रुपये अतिरिक्त तुम्हाला मिळणार आहेत. त्याचा GR 4 एप्रिलला आलेला आहे. काय GR आहे, कुणाला 50,000 रुपये अतिरिक्त घरकुलासाठी मिळणार ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 2024 ते 25 ते 28 ते 29 अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये राज्याच्या हिश्श्यातून 50,000 रुपये अतिरिक्त अनुदानामध्ये वाढ होणार आहे आणि हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता तुम्ही घरकुलाचा फॉर्म भरलाय का? भरला असेल तर तुम्हाला टप्पा 1 मिळालाय का? संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबत प्रस्तावना काय, तर सर्वांसाठी घरं हे केंद्र सरकारचे धोरण आहे. त्यानुसार राज्यातील जे बेघर आहेत, कच्च्या घरात वास्तव राहतात, पात्र जे लाभार्थी आहेत यांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार याने विविध घरकुल योजना राबवल्या. त्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय तसंच महाअभियान योजना या राबवण्यात येतात. आणि प्रधानमंत्री आवास ग्रामीण या योजनेच्या धर्तीवर आता जर पाहिलं असेल तुम्ही तर अनुसूचित जमाती असताल तुम्ही, सॉरी अनुसूचित जाती असताल, नवबौद्ध असताल, या घटकाकरिता रमास आवास योजना आहे, सॉरी रमाई आवास योजना आहे. त्यासोबत अनुसूचित जाती अनुसूचित जमातीकरिता शबरी आवास योजना आहे, आदिम आवास ज्या योजना आहेत, विमुक्त जाती भटक्या जमाती यांच्याकरिता यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आहे आणि इतर मागास वर्गांसाठी मोदी आवास योजना आहे. या सर्व योजना थ्रू राज्य सरकार आता तुम्हाला 50,000 रुपये अतिरिक्त घर बांधण्यासाठी म्हणजे जी घरकुल योजना त्याच्यामध्ये वाढ केली त्याचा GR आलेला आहे. GR तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हा संपूर्ण GR. आता या सर्व योजनाची अंमलबजावणी करण्यासाठी ग्राम विकासाच्या अंतर्गत ग्राम विकास विभाग आहे, याच्या अंतर्गत स्थापित राज्य व्यवस्थापन कक्ष आहे, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाच्या अंतर्गत ही सर्व कारवाई. आता जर पाहिलं असेल तुम्ही केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना तुमचा जो टप्पा 1 होता ते 2016-17 ते 21-22 होता. आता टप्पा 2 सुरू आहे जो 24-25 ते 27-28 पर्यंत आहे. मग त्याची राज्यामध्ये अंमलबजावणी करता येते, करण्यास सुरू आहे आणि त्याच्या योजनेनुसार अनेक महिलांना घरकुल मंजूर झाले. पहिला टप्पा त्यांनी उचलला आहे. आता हे 50,000 रुपये अतिरिक्त कधी मिळाले तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या अंतर्गत केंद्र शासनाकडून राज्य शासनाला 19.66 लाख घरकुलाचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. आणि केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुल बांधकामास खर्च जास्त येत असल्यामुळे या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना द्यायच्या अनुदानामध्ये वाढ करण्यासंदर्भात लोकप्रतिनिधी आणि लाभार्थ्यांकडून मागणी करण्यात येत होती आणि त्याच्या अंतर्गत दोन टप्प्यासाठी तुमचे 50,000 रुपये अतिरिक्त वाढले. आता शासनाचा निर्णय काय, तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेच्या अंतर्गत 2024 आणि 25 मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मंजूर जे घरकुल आहेत त्या मंजूर घरकुलाला देण्यात येणारा अनुदानामध्ये त्यांचं राज्य हिश्श्यातून 50,000 रुपये तुमची रक्कम त्या ठिकाणी अतिरिक्त वाढून तुम्हाला मिळणार आहे आणि 50,000 रुपये रकमेतून हे 35,000 रुपये तुम्हाला अनुदान मिळणार आहे घरकुल बांधण्यासाठी. मग राहिलेले 15,000 रुपये हे अनुदान तुम्हाला प्रधानमंत्री सूर्य घर योजना आहे. कुठली? प्रधानमंत्री सूर्य घर योजना आहे. तुमच्या छतावर 1 किलोवॅट मर्यादेपर्यंत तुम्हाला सौर ऊर्जा यंत्रणा बसायची, जसं राज्य सरकारने शेतामध्ये दिलेले आहे विजेसाठी, तसं तुम्हाला घरावर बसायचं. त्यासाठी हे 15,000 रुपये केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाव्यतिरिक्त अतिरिक्त अनुदान अनुदान राहील. जे लाभार्थी असणार आहेत सौर ऊर्जा यंत्रणा उभारली करणार नाहीत किंवा लावणार नाहीत त्यांना सदरील 15,000 रुपये हे अनुदान मिळणार नाही. म्हणजे 50,000 रुपयामधून तुम्हाला 35,000 मिळतील आणि जे 15,000 आहेत ते प्रधानमंत्री सूर्यघर योजनेसाठी आहे. ज्यांनी छतावरती विजेसाठी सूर्यघर लावलं असेल त्यांनाच हे 15,000 मिळतील, बाकीच्यांना मिळणार नाही. मग राज्यात सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विभाग, मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडून राबवण्यात येणाऱ्या योजनेचे मंजूर उद्दिष्टाकरिता असलेले दायित्व पूर्ण करून त्यापुढे नव्याने वेगळे उद्दिष्ट ठेईल आणि प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2च्या अंतर्गत 24-25 आणि 28-29 सुद्धा आहे. त्याच्यामुळे अजून सुद्धा जे घरकुल आहे सध्याला ज्या ज्या महिलांना ज्या ज्या दादांना हे घरकुल मंजूर झालेलं आहे तर त्याच्यामध्ये तुमचं साधारणतः एक 50,000 रुपये अतिरिक्त अनुदानाची वाढ झाली, त्यात 35,000 तुम्हाला मिळणार आहेत घर बांधकामासाठी आणि 15,000 सूर्य चुलसाठी, सॉरी प्रधानमंत्री जी योजना आहे सूर्यघर योजना, जसं विजेसाठी आहे फ्रीमध्ये वीज, जसं आता शेतकऱ्यांना दिवसभर फ्रीमध्ये वीज मिळते त्याच प्रकारे ग्रामीण भागातल्या त्यांना सुद्धा विजेचा पुरवठा फ्रीमध्ये मिळावा म्हणून हे आहे महत्त्वाचं आहे. 50,000 रुपये अनुदान तुम्हाला मिळणार आहे. हा GR तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपला पाहता येणार आहे, आपल्या टेलिग्रामला सुद्धा पाहता येणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या w.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला पाहता येणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण वाचायचं असेल तर आपला टेलिग्रामला ऑलरेडी ही PDF आपण दिली.